काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री, पुण्याचे माजी खासदार सुरेश कलमाडी यांचं आज पुण्यातील निवासस्थानी निधन झालं. ते ब्याऐंशी वर्षांचे होते. सुरेश कलमाडी यांचं पार्थिव दुपारी दोन वाजेपर्यंत पुण्यातील कलमाडी निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. त्यानंतर कलमाडी यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. केंद्रात काँग्रेसची सत्ता असताना सुरेश कलमाडी हे केंद्रीय मंत्री होते. पुण्याच्या राजकारणात सुरेश कलमाडी यांच्या नावाचा मोठा दबदबा होता. पुण्याच्या राजकारणात कलमाडी यांना मानणारा मोठा वर्ग होता. त्यामुळे सुरेश कलमाडी अनेक वर्ष पुण्याचे खासदार राहिले. एक मोठा काळ कलमाडी यांची पुण्याच्या राजकारणावर पकड राहिली होती. राष्ट्रकुल घोटाळ्याच्या आरोपांमुळे सुरेश कलमाडी यांची राजकीय कारकीर्द काहीशी डागाळली होती आणि राजकारणात त्यांच्या उतरणीचा काळ सुरू झाला होता. दोन हजार वीसच्या राष्ट्रकुल क्रीडा घोटाळ्यात सुरेश कलमाडी यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले होते, ज्यात आयोजन समितीचे अध्यक्ष म्हणून आर्थिक गैरव्यवहारांचा समावेश होता. अनेक वर्षांच्या कायदेशीर लढाईनंतर एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये ईडीनं या प्रकरणी सादर केलेल्या क्लोजर रिपोर्टनंतर त्यांना क्लीन चिट मिळाली होती. गेल्या काही वर्षांपासून ते आजारपणामुळे राजकारणापासून दूर होते. आज सकाळी पुण्याच्या त्यांच्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला.